भांडुपमध्ये हिंदुत्ववादी संघटनांकडून Bhandup बंदचं आवाहन करण्यात आलंय. Love Jihad आणि बांगलादेशी फेरीवाल्यांच्या विरोधात हिंदुत्ववादी संघटना रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. आज सकाळपासून भांडुपमध्ये सर्व व्यवहार बंद आहेत. हिंदुत्ववादी संघटनांकडून दुकानं बंद करून आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन केलं जात आहे. तर भांडुपमध्ये आज हिंदुत्ववादी संघटनांकडून Bhandup बंदचं आवाहन करण्यात आलंय. Love Jihad आणि बांगलादेशी फेरीवाल्यांच्या विरोधात हिंदुत्ववादी संघटना रस्त्यावर उतरल्यात. आज सकाळपासून भांडुपमधले सर्व व्यवहार बंद आहेत. हिंदुत्ववादी संघटनांकडून दुकानं बंद करून आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन केलं जात आहे. Love Jihad प्रकरणी कठोर कायदा करावा अशी मागणी केली जाते. सोबतच बांगलादेशी फेरीवाल्यांच्या विरोधात हिंदुत्ववादी संघटना आता रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. भांडुपमध्ये आज Bhandup बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे. आज सकाळपासून भांडुपमधले खरे तर सर्व व्यवहार बंद असल्याचं पाहायला मिळतंय. हिंदुत्ववादी संघटनांकडून दुकानं बंद करून आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन केलं जात आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी आज Bhandup बंदचं आवाहन केल्याचं पाहायला मिळतंय. एकतर लव्ह जिहादच्या विरोधात कठोर कारवाई करा आणि दुसरीकडे म्हणजे बांगलादेशी फेरीवाल्यांच्या विरोधात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आज सकाळपासून भांडुपमध्ये सर्व व्यवहार बंद असल्याचं पाहायला मिळतंय आणि हिंदुत्ववादी संघटनांकडून दुकानं बंद करून आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन देखील केलं जात आहे. आणि याला काही प्रमाणात चांगला प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळतंय, कारण भांडुपमध्ये अनेक दुकानं बंद असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतं. दरम्यान इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांनी.
भांडुपमध्ये हिंदुत्ववादी संघटनांकडून बंद पुकारण्यात आलेला आहे. आपण सध्या भांडुपच्या परिसरात आहोत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सर्व व्यवहार आहेत ते सध्या बंद आहेत. ती दुकानं आपल्याला बंद अवस्थेत पाहायला मिळत आहेत. अनधिकृत फेरीवाले तसेच लव जिहादच्या विरोधात हिंदुत्ववादी संघटनांनी बंद पुकारलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर कालपासून संपूर्ण भांडुपमध्ये याची वातावरण निर्मिती करण्यात आलेली होती. अनेक हिंदुत्ववादी संघटना आहेत त्यांनी या बंदमध्ये सहभाग घेतलेला आहे. अनेक जे हिंदुत्ववादी पक्ष आहेत त्यांनी देखील या बंदमध्ये सहभाग घेतलेला आहे. याच्या संदर्भात आपण माहिती घेऊया या हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून, नेमकी त्यांची भूमिका काय आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही हा बंद यशस्वी करताय?
आपल्या भांडूपमधील हिंदुत्ववादी भांडुपकर नावाची एक नवीन संघटना डेव्हलप झालेली आहे. या संघटनेच्या माध्यमातून आज भांडूपमधल्या सर्व नागरिकांनी स्वयंपूर्तीने भांडूपमधले सगळे व्यापारी मंडळ यांनी बंद पुकारलाय. आणि सगळ्यात महत्वाचं, आज तुम्ही आपण बघितलं की भांडूपच्या आसपासच्या बाजूला साकी नाक्यामध्ये 3 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार होतो आणि पोलीस प्रशासन 2 दिवसानंतर त्याचा FIR घेतो. उरणमधली घटना घेतली आपण बघितली तर मुलीवरती किती प्रचंड अत्याचार चालू आहेत. आज भांडूपमध्ये प्रचंड प्रमाणात बांगलादेशी रोहिंगे फिरतायत, पण त्याच्यावरती प्रशासन काम करत नाही. त्यामुळे आम्ही सगळे भांडुपकर आज सगळ्यांना आव्हान करतोय, पोलीस प्रशासनाला आव्हान करतोय, तुम्ही याच्यावरती मोठ्या प्रमाणे कारवाई करावी.
हिंदुत्ववादी भांडुपकरांच्या माध्यमातून जे जे आम्हाला करता येईल ते सगळं आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
नक्कीच जर आपण पाहिलं तर या ठिकाणी हे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत, ते सध्या ठिकठिकाणी फिरून जो बंद आहे तो यशस्वी करण्यासाठीचा प्रयत्न आहे ते करत आहेत आणि संध्याकाळी या ठिकाणी एका आक्रोश सभेचं आयोजन देखील या ठिकाणी करण्यात येणार आहे. Amol Pednekar, Zee Media, Mumbai.
Zee 24 taas.